म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये ही जी ख्रिसमस कॅरल सिंगिंग आहे ही प्रत्येक ऋतूमध्ये घेतली जायची. हिला काही असा ठराविक काळ नव्हता की फक्त डिसेंबरचे दहा, बारा, पंधरा दिवस. आजही आम्ही पाहतो की कॅरल सिंगिंग म्हणजे कॅरल ग्रुप्स आम्ही पाह पाहायला मिळतात किंवा कॅरल ग्रुप्समध्ये आम्ही कॅरल सिंगिंग पाहतो. कॅरल सर्व्हिस आम्हाला काही चर्चेसमध्ये पाहायला मिळते. या काळामध्ये एक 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 दिवस घेतात. ख्रिसमसच्या अगोदर सर्व कॅरल टीम एकत्र बोलवतात आणि कॅरल सर्व्हिस घेतात. चिल्ड्रन कॅरल सिंगिंग आम्हाला पाहायला मिळते. कॅन्डल कॅरल सिंगिंग आम्हाला पाहायला मिळते. घरोघर विलेज कॅरल सिंगिंग आम्हाला पाहायला मिळते. काही ठिकाणी फक्त ट्वेंटी फोर्थला मिड नाईट बाराच्या नंतर पाच वाजेपर्यंत कॅरल सिंगिंग पाहायला मिळते. सो या कॅरल सिंगिंगमध्ये ह्या सगळ्या व्हरायटीज येतात आणि म्हणून कॅरल सिंगिंग जे आहे सुरुवातीला ही प्रत्येक ऋतूत पाहायला मिळायची, फक्त ख्रिसमससाठी नव्हती तर प्रत्येक सीझनमध्ये असायची. पण हळूहळू हळू ती फक्त डिसेंबरमध्ये आली आणि आजची जी कॅरल सिंगिंग आहे ही फक्त ख्रिस्त जन्म काळात किंवा ख्रिसमसच्या काळामध्ये ठराविक दिवसच पाहायला मिळते. आता ही जी कॅरल सिंगिंग आहे, कॅरल सिंगिंगचा महत्त्वाचा उद्देश जर काय असेल तर तो हा आहे देवाची आराधना करणं. कॅरल हा जो शब्द आहे या शब्दाचाच अर्थ होतो स्तुतिस्तवन. आणि म्हणून आम्हाला कॅरल सिंगिंग करत असताना लक्षात घ्यायचं आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की कॅरल सिंगिंग ही फक्त पैसे गोळा करण्यासाठी म्हणा, कॅरल सिंगिंग ही टाईमपास करण्यासाठी किंवा हुल्लडबाजी करण्यासाठी, मजा करण्यासाठी बिलकुल नाही. कॅरल सिंगिंग ही स्तुती आराधना करणं आहे. स्वतः जुन्या करारामध्ये आम्ही पाहतो स्तुती आराधनाला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं. बायबल पण सांगतं की इस्रायलचा देव हा स्तुती आराधनेमध्ये वसणारा देव आहे. दावीद हा सातत्याने स्तुती आराधना करायचा. दाविदाने अनेक स्तोत्र स्तुती आराधनेवर लिहिले. त्यातलं सगळ्यात प्रसिद्ध स्तोत्र आहे स्तोत्र एकशे तीन आणि वचन एक, हे माझ्या जीवा परमेश्वराचा धन्यवाद कर. काही देवाची स्तुती करणं, त्याचा एकही उपकार विसरू नको. माझ्या प्रियांनो, आपल्या सर्वांचा देव प्रभू येशू ख्रिस्त हा स्वतः स्तुती आराधना करायचा. आम्ही जर पाहिलं मत्तय कृत वर्तमान याचा सव्वीस अध्याय आणि तीस वचन, स्वतः येशू ख्रिस्त स्तुती आराधना करायचा. आणि म्हणून कॅरल सिंगिंग काय आहे, कॅरल सिंगिंग म्हणजे काय, तर कॅरल सिंगिंग म्हणजे देवाची स्तुती आराधना करणं. कॅरल सिंगिंग बिब्लिकल आहे का? होय, कॅरल सिंगिंग बिब्लिकल आहे. कॅरल सिंगिंग दुसरं तिसरं कुठलं कॉम्पिटिशन नसून, दुसरं तिसरं कुठलं चंदा किंवा डोनेशन गोळा करणं नसून, कॅरल सिंगिंग म्हणजे काय, तर देवाची स्तुती आराधना करणं. आणि कॅरल सिंगिंग म्हणजे काय, तर आम्हाला पाहायला मिळतं कॅरल सिंगिंग म्हणजे ओ देवाची सुवार्ता सांगणं, देवाबद्दल लोकांना देवाचं प्रेम सांगणं म्हणजे आम्ही पाहतो कॅरल सिंगिंग आहे. लूक वर्तमानाचा दुसरा अध्याय वचन दहा जर तुम्ही वाचलं, देवदूताने मेंढपाळाने म्हटलं भिवू नका, जी जो आनंद, जो मोठा आनंद संपूर्ण जगाला प्राप्त होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. जी मोठी बातमी, जो मोठा आनंद संपूर्ण जगाला मिळालेला आहे ख्रिसमसचा, त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. कॅरल सिंगिंग म्हणजे काय, तर सुवार्ता सांगणं, येशूचं प्रेम सांगणं, येशूचं विपुलपण सांगणं, हो येशूचं दयाळूपणा सांगणं म्हणजे कॅरल सिंगिंग आहे. आता प्रश्न आहे की कॅरल सिंगिंग कोणी सुरू केली व कधी सुरू केली, तर याचा जो उल्लेख आहे आम्हाला एडी एकशे एकोणतीसमध्ये, दुसऱ्या शतकातल्या एकोणतीसव्या वर्षामध्ये थिओफिलस बिशप ऑफ रोम याने होल नाईट प्रेयर घेतली. परत एकदा लक्षात घ्या, एडी आम्ही पाहतो एकशे एकोणतीसमध्ये, म्हणजे येशू ख्रिस्ताच्या नंतर जवळजवळ एक शंभर वर्षाने, कमीत कमी शंभर ते अठ्ठ्याण्णव वर्षाने जी पहिली नाईट प्रेयर झाली, पहिली नाईट प्रेयर बिशप आम्ही पाहतो की थिओफिलस याने जी पहिली नाईट प्रेयर घेतली, या नाईट प्रेयरमध्ये, ऑल नाईट प्रेयरमध्ये त्या ठिकाणी पहिली कॅरल सिंगिंग झाली. आणि या नाईट प्रेयरमध्ये आम्ही पाहतो त्याने देवदूताने गायलेलं गीत गायलं. अठराशे वर्ष मागचा इतिहास मी तुम्हाला सांगतोय, म्हणून हा व्हिडिओ खासा मी केला आहे. कॅरल सिंगिंगचं रहस्य, कॅरल सिंगिंगची सुरुवात, कॅरल सिंगची ओरिजिन तुमच्यासाठी खास ख्रिसमस सीझनमध्ये, म्हणून जास्तीत जास्त लोक याला पहा. आणि जर व्हिडिओतून काही माहिती मिळत आहे, दुर्मिळ माहिती, तर जास्ती लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईबसुद्धा करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत याला पाठवून द्या आजचा नाताळ साजरा करत असताना. बरं, एकशे एकोणतीसमध्ये जी पहिली रात्रभर प्रार्थना होती त्यात पहिल्यांदा थिओफिलस या बिशपने आम्ही पाहतो देवदूतांनी गायलेलं गीत गायलं. कोणतं गीत? मी तुम्हाला अगोदर सांगितलं की देवदूतांनी जो आनंद, लूककृत वर्तमान दुसरा अध्याय तेरा वचन, ऊर्ध्वलोकी देवाला गौरव, पृथ्वीवर मनुष्यास शांती असो, हे गीत याने थिओफिलसने आजच्या माग आजपासून अठराशे वर्ष माग तिथून ही सुरुवात झाली. आणि म्हणून थिओफिलस हा कॅरल सिंगिंगचा ओरिजिन करताय किंवा याच्यापासून याची सुरुवात झाली, अशा प्रकारची एक मत प्रणाली. मग च-, चौथ्या शतकामध्ये रोममध्ये देखील कॅरल सिंगिंग सुरू झाली, याची पण नोंद आहे चौथ्या शतकामध्ये. आणि मग बाराव्या शतकामध्ये बाराशे तेवीसमध्ये फ्रान्सिस ऑफ एशिया, इटलीचा हा व्यक्ती होता, फ्रान्सिस ऑफ एशिया याने ख्रिसमस सीझनमध्ये पहिल्यांदा, लक्षपूर्वक ऐका, पहिली जी कॅरल सिंगिंग झाली ती एका हॉलमध्ये नाईट परेडमध्ये झाली, देवदूतांचं गीत. रोममध्ये जी चौथ्या शतकात झाली ती चर्चमध्ये झाली. आणि मग बाराशे तेवीसमध्ये फ्रान्सिस ऑफ एशिया इटलीचा याने पहिली कॅरल सिंगिंग घरोघरी जाऊन सुरू केली. जसं आता आपण घरी घरी जातो, आमची पण टीम कॅरल सिंगिंग करत होती कालपर्यंत, आणि अनेक जण तुमच्याकडे कॅरलमध्ये आले असेल. ही कॅरल सिंगिंग याची सुरुवात बाराशे तेवीसमध्ये झाली इटलीमधून. आणि इथला जो फ्रान्सिस ऑफ एशिया होता याने घरोघर जाऊन कॅरल सिंगिंगची सुरुवात केलेली आहे. कॅरल सिंगिंगना माझ्या प्रियांनो मला आपल्याला उत्तेजन देऊन सांगू द्या, कॅरल सिंगिंग दुसरं तिसरं काही नसून देवाला गौरव देणं, जसं देवदूतांनी दिलं, देवाचा धन्यवाद करणं जसं दाविदाने केला, नाचणं गाणं जसं मेंढपाळ नाचले गायले, आणि देवाला आराधना रूपी यज्ञ अर्पण करणं, याला कॅरल सिंगिंग म्हणतात. मी मागच्या बावीस वर्षापासून कॅरल सिंगिंगमध्ये, दरवर्षी आम्ही कॅरल सिंगिंग काढतो. या बावीस वर्षामध्ये मी कॅरल सिंगिंगच्या माध्यमातून लाखो लोकांना देवाने आशीर्वाद दिलेले पाहिले, लाखो लोकांच्या जीवनामध्ये देवाने कार्य केलेलं पाहिलं. यावर्षी आम्ही कॅरल सिंगिंगमध्ये असताना मी काही ठिकाणी जेव्हा कॅरल सिंगिंग घेत होतो लोक रडत होते.
काही ठिकाणी लोक काही ठिकाणी लोक आनंदित होत होते, काही ठिकाणी लोकांच्या जीवनामध्ये साक्ष घडत होत्या. एका घरात आम्ही गेलो, आपले ख्रिस्ती परिवार होता नागापूरमध्ये, नगरच्या नागापूरमध्ये, आणि बाहेर आम्ही प्रार्थना करत असताना, गीत गात असताना तर त्या ठिकाणी ते अंकल म्हणले मध्ये येता का? मध्ये जाऊन पाहतो ते एक बहीण, मार्गरेट नाव आहे त्यांचं, ब्रेन स्ट्रोक झालेला आहे मेंदूमध्ये, मृत्यूसारख्या पडून होत्या, मेलेल्यासारख्या. आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केली. आम्ही या कॅरल सिंगिंगमध्ये घरोघरी जाऊन गीत गायल्यानंतर त्या घरासाठी प्रार्थना करत होतो. कॅरल सिंगिंग देवाचा हात आपल्यावर घेऊन येते. कॅरल सिंगिंग देवाचा स्पर्श आपल्या जीवनात घेऊन येते. कॅरल सिंगिंग देवाचं आरोग्य आपल्या जीवनामध्ये घेऊन येते. कॅरल सिंगिंग देवाच्या तारणाचा अनुभव आपल्या जीवनामध्ये घेऊन येते आणि कॅरल सिंगिंग आपल्याला वाचवते. लक्षात ठेवा, आम्ही पाहिलं आहे ख्रिसमस सीझनमध्ये अनेक लोक या कॅरल सिंगिंगचा आनंद घेतात. कुठल्याही जाती धर्माचा असो, ख्रिस्त जन्माचे गीतं ऐकतात आणि त्यांना देखील आनंद मिळतो. आणि आम्ही देखील आवर्जून प्रत्येकाला शुभेच्छा देत असतो, कारण देवाने जगावर एवढं प्रेम केलं की त्यांनी सगळ्यांसाठी आपला एकुलता एक पुत्र दिला. कॅरल सिंगिंग एक छोटी साक्ष मी तुम्हाला सांगतो. माझी जी पत्नी नम्रता, ही ज्यावेळेस टीनेजर्समध्ये होती आमच्या लग्नाच्या अगोदर, आणि ही हिची आई, हिचा भाऊ यांनी आत्महत्या करायची ठरवली. कारण नम्रताचा जो बाप होता ते रागामध्ये भयंकर घरामध्ये त्रास द्यायचे, नको नको करायचे, सगळ्या वस्तू फेकून द्यायचे. आणि एक दिवस तर असा की असं नाताळ आला आणि नम्रताच्या वडिलांनी तमाशा केला, यांना हानमार केली आणि कुठेतरी निघून गेले. यांनी आतून दरवाजा लावून घेतला. चोवीस डिसेंबरची रात्र होती आणि त्यांनी ठरवलं, पॉयझन आणून ठेवलं आणि ते म्हटले आता घेऊन मरून जाऊ. लक्षपूर्वक ऐका कॅरल सिंगिंग काय करते. आणि ते पॉयझन घरामध्ये काही वेळात हे तिघं जण घेणार आहे, मरून जाणार आहेत. आणि अशा वेळेत बाहेर दाराच्या गीत सुरू झालं, यीशु मसीह देता खुशी, करे महिमा उसकी, पैदा हुआ बना इंसान, देखो भागा शैतान. हे गीत बाहेर कॅरल टीम आलेली होती, गात होते. हे माझी पत्नी आणि तिची आई आणि तिचा तिचा भाऊ तिच्या टीन एजमध्ये माझ्या पत्नीच्या ज्या आत्महत्या करण्याच्या निर्णयात होते, त्या कॅरल सिंगिंगमुळे ते म्हटले आपण एक काम करूया, दरवाजा उघडू, यांना आत घेऊ, कॅरल सिंगिंग नंतर हे गेल्यावर आपण ते खाऊ आणि मरून जाऊ. पण ते कॅरल सिंगिंग झाली, कॅरल सिंगिंगने गीत गायलं, दरवाजा उघडल्यावर ते आत आले, यांच्यासाठी प्रार्थना केली, निघून गेले आणि यांचा आत्महत्याचा निर्णय बदलला. आणि आज माझी पत्नी एक पाळकी सेवेमध्ये आहे. आणि रोज तुम्ही पाहिलं या उपवास प्रार्थनेच्या दिवसामध्ये तुम्हाला आपल्या सगळ्यांची लगातार प्रार्थना चालत असते. ही आहे कॅरल सिंगिंगमधली ताकद, जीवन बदलण्याची, बंधनं तोडण्याची आणि आपल्या जीवनामध्ये तारण घेऊन येण्याची. हा नाताळ साजरा करत असताना हा छोटासा व्हिडिओ जो कॅरल सिंगिंगवर आम्ही शूट केला आहे, हा ऐकत असताना परमेश्वर तुम्हाला कॅरल सिंगिंगचं हृदय देव, स्तुती आराधनेचं हृदय देव, तुम्हाला तुमच्या मुखामध्ये दाविदाप्रमाणे सतत त्याचं गुणगान असो आणि देवदूताप्रमाणे तुम्ही पण आजच्या ख्रिसमसच्या दिवशी नाचो, गाओ आणि जिवंत देवाचा महिमा करो. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून तुम्हाला नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. पास्टर दिपक थोरात या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आम्ही सातत्याने वेगवेगळ्या प्रकारची माहिती, व्हिडिओ आणि सणावारीची माहिती सातत्याने लोड करत असतो. तुमचा दिवस सुखात जाऊ. विशेष happy Christmas to you all. प्रभू आपल्याला आशीर्वाद देव. God bless you.